25 जानेवारी 1665, माघ वद्य पंचमी, शके 1585, संवत्सर क्रोधी, बुधवार. सोनोपंत डबीरांचं निधन. स्वराज्यासाठी नेहमी झटणारे आणि इमानी सेवक आणि ज्येष्ठ सल्लागार पितृतुल्य सोनोपंत डबीरांच्या जाण्याने शिवराय दुःखी झाले. स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळात शिवराय स्वराज्य विस्तारत असताना आदिलशाहीने शहाजीराजांना अटक केली होती. त्यावेळी सिंहगड देऊन आणि यशस्वी राजकारण करून सोनोपंतांच्याच यशस्वी वकिलीमुळे शहाजीराजांची सुटका झाली होती. तेव्हापासून राजकारणाच्या सदरात निळोपंतांचा सल्ला शिवराय घेत असत.